एकतर त्यांची अस्वस्थता आणि त्यांच्या मनातला गोंधळ मी समजू शकतो. या सरकारने जे काही चालवलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. या खुनाचा तपास कुठपर्यंत आलाय, कसा आलाय, काय आहे, ते सरकार का लपवतं हेच समजत नाही. आणि सरकार सांगत असेल की हे गुप्त ठेवण्यात येतं, हे ते, माझा एक प्रश्न आहे या सरकारला, Maharashtra च्या मी लक्षात देऊन आणून देऊ इच्छितो. शीना बोरा नावाचं एक हत्या झाली होती, त्याच्यात एक I P S ऑफिसरचं नाव ह्यांना बदनाम करायचं होतं. त्या आर पी एस ऑफिसरचं नाव राकेश मारिया. दररोज प्रेस कॉन्फरन्स व्हायची, दररोज प्रेसला ब्रीफिंग यायचं, आज इतक्या तपास झाला, आज हे हाडं इथे सापडली, आज ती कवटी तिथे सापडली. तेव्हा का बरं तुम्ही करत होता? इतकी निर्घृण हत्या झाल्यानंतर तुम्हाला का लपवावंसं वाटतंय? वाल्मिक कराड नसेल तर येऊन सांगा Maharashtra ला वाल्मिक कराड नाही त्याच्यात, पण लपवता कशाला? लोकांना अंधारात का ठेवताय? हे कुटुंबीय जातात, मी सांगतो या कुटुंबियांसमोर एक इन्स्पेक्टर बोलला वाल्मिक कराडला काय होऊ शकत नाही. कसं आहे कुटुंब डिस्टर्ब नाही होणार? हे सरकारला नेमकं करायचंय का? सरकारला जिल्हा परिषदेचं राजकारण तर नाही दिसत आहे ना, की परत एकदा ओबीसी विरुद्ध मराठा पेटवून देऊ, आपलं आपलं जिल्हा परिषद काढून घेऊ, विषय संपून टाकू. सगळीकडेच जर हे सरकार राजकारण करणार असेल तर यांची मानसिकता ही जे माणुसकी या सरकारमध्ये आहे की नाही? मायबाप सरकार आपण म्हणतो, माय पण नाही आणि बाप पण नाही. कुटुंबाला काहीच माहिती मिळणार असेल आणि अस्वस्थता निर असं आहे की ती पोरगी दररोज रडते आहे, पोरगा वहिनी सगळे घरात आहेत, वातावरण जर भयग्रस्त असेल तर नॅचरली आहे की थोडासा प्रेशर येणार त्या धनंजयवरती. माझी विनंती असेल त्या कुटुंबियांना की लोकशाही मार्गाने जे करायचं ते आपण करूच, आम्ही करतोच आहोत, पण आपण त्या कुटुंबाचं दुःख तर ते तिथे आपण इथे काय करू शकतो? सरकारनेच मायबापची भूमिका घेतली पाहिजे. नाही ना तुम्हाला करायचं आहे वाल्मिक कराड विरुद्ध काही सांगून टाका वाल्मिक कराड नाही आहे, कुटुंब बघेल.
हाच प्रश्न जोडीने अ, संतोष देशमुख यांच्या पत्नीने असं सांगितलं की संतोष देशमुखला यांना वारंवार धमकीचे फोन होते, त्यानंतर ते लातूरला गेले होते, तिथं देखील त्यांना फोन येत होते. मग ह्यावर धमकीचे फोन त्यांना कोण कोणाचे येत होते?
नाही, आता कुटुंबियांनी सांगावं ना ओपनली, कुटुंबियांनी ओपनली सांगावं. आणि माझा तर काही लोकांनी त्यांच्या घरच्यांवरती दबाव टाकलाय की तुम्ही वाल्मिक कराडच्या जास्त मागे लागू नका.
तर काय मला कळत नाही, वाल्मिक कराड हा कुठला मोठा इतका मोठा गुंड आहे की तो सरकारपेक्षाही मोठा आहे. आता साधी गोष्ट, हार्वेस्टर आता बहुचर्चित जो भ्रष्टाचाराचा आरोप होतोय त्याचे सगळे पैसे वाल्मिक कराडने आमच्याकडनं घेतले, सगळे हे सांगतायत कोणते शेतकरी, अजूनही केस का नाही रजिस्टर होत?
शेतकरी शेतकरी
मला अजितदादांना विचारायचं, अजितदादा आपण शेतकरी आहात, आपण नेहमी शेतकऱ्यांबद्दल बळीराजाच्या बद्दल वगैरे बोलत असतात, बारामतीमधल्या शेतकऱ्यांकडनं हिंमत तुमच्या मंत्र्याची की त्यांनी बारामतीच्या शेतकऱ्यांकडनंच पैसे घेतले आणि तरी तुम्ही त्यांना पाठीशी घालताय, म्हणजे मला काय कळतच नाही. म्हणजे इतके कोण मोठे आहेत की अजितदादा त्यांचा भ्रष्टाचारही मागे घालतायत. आणि किती हास्यास्पद आहे, तुम्हाला भ्रष्टाचाराचा प्रश्न विचारला जातोय, तुम्हाला Maharashtra काय येड्या गबाळ्यांचा राज्य वाटतं की काय? तुम्ही सांगता ते एस आय टीकडे, ते ह्याच्याकडे, ते सी आय डीकडे. अरे कुठलं प्रकरण एस I T C I डीकडे आहे? आणि म्हणून आम्ही सांगत होतो की न्यायालयीन चौकशी करा, न्यायाधीशांना, न्यायाधीशाकडे सगळे जाऊन चौ तक्रार करते. लोक घाबरतात ते एकाच कारणासाठी की आम्ही तक्रार करायचो आणि वाल्मिक कराड जामिनावर बाहेर यायचा.
ज्या
तुम्ही मी तुम्हाला सांगतो, जसे शेतकरी उघडे उघडलेत ना, स्वतःचे तोंडे उघडलेत, ज्या दिवशी वाल्मिक कराडला मकोका लागेल किंवा ज्या दिवशी तो तीनशे दोनचा आरोपी होईल, तुम्हाला अजून पन्नास खुनाची प्रकरणाचे आरोपी चे आई वडील येऊन सांगतील की ह्यांनीच आमच्या पोराचा मर्डर केला होता.
सर, पोलीस पुन्हा
सर, ज्यावेळेस शेतकरी अजितदादांकडे गेले होते त्यावेळेस अजितदादांनी त्यांना विचारलं की तुम्ही मला विचारून पैसे दिले का?
म्हणजे ह्याच्या ह्याचा अर्थ काय? हे Maharashtra चा भ्रष्टाचार झाला, तुम्ही मी तुम्ही मला विचारून केला काय? म्हणजे धनंजय मुंडेंनी म्हणजे त्या वाल्मिक कराडनी फोन केला, तुम्ही कशाला बोलताय मध्ये? सरळ सांगून टाका ना Maharashtra ला, त्यांनी मला विचारून फोन केलाय का? जा. मग सामुदायिक जबाब जबाबदारी असते मंत्री म्हणून, तुम्ही आपल्यापुरतंच बघा. मग
बीडच्या हत्या प्रकरणात दादांच्या असं Maharashtra च्या निकालानंतर दाखवून दिलं.
मग लोकसभेच्या निकालानंतर काय दाखवलं त्यांनी? एका निकालानंतर सगळं ठरतं काय? मग तुमच्या सीटा एवढ्या कमी झाल्या, म्हणजे Maharashtra देशातल्या जनतेने काय दाखवलं?
सर, ते असं सुद्धा म्हणाल की शरद पवारांच्या दगाफटक्याला राजकारणाला Maharashtra ने वीस फूट जमिनीत गाडलं.
नाही नाही करंगली तुमच्याच साहेबांनी त्यांची पकडली होती.
सर, सी I डीच्या कडे जे प्रकरण आहे ते सी I D Deshmukh कुटुंबियांना विश्वासात घेत नाही आहे, बरीचशी प्रकरणं दाबण्याचा प्रयत्न करत आहे असा आनंदराज आंबेडकरांनी आरोप केला.
असं आहे की हीच जर माहिती जनतेला दररोज संध्याकाळी किंवा दोन दिवसांनी मिळाली असती तर हा सगळा संभ्रम निर्माणच झाला नसता ना. तुम्ही का लपवताय हा प्रश्न येतो ना मग. एक तर तुम्हाला चौकशी व्यवस्थित होत नाही किंवा तुम्हाला काहीतरी लपवायचंय, त्यातनं दोनच उत्तरं मिळतात. का तुम्ही खरं सांगायला पण बाहेर येत नाहीये. आणि आता माझं सरळ म्हणणं आहे की हार्वेस्टरचा अजितदादा काय करणार एवढं Maharashtra ला सांगा. तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष आहात, ते पक्षाचे अध्यक्ष असताना तुम्ही नेमलेल्या कृषी मंत्र्यांनी, कृषी मंत्र्याच्या खास माणसाने कृषी मंत्र्याच्या नावावरती भ्रष्टाचार केलेला आहे. शेतकरी सांगतायत, काय करणार तुम्ही? करणार का गुन्हा दाखल? नसेल तर नाही सांगा. आणि मग कशाला नंतर जा सीआयडी कडे जा, इथे सीआयडी एचआरडी नाही बसली आहे, सीआयडी फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणी बसलेली आहे, एसआयटी संतोष देशमुख हत्या प्रकरणी बसली आहे. म्हणजे हे येड्यासारखे पोलिसांना जाणार, पोलीस म्हणणार आमचं कामच नाही, आमचं क्षेत्र म्हणजे आमच्या ज्युरिडिक्शन म्हणजे आमच्या परव्ह्यूमध्येच नाही, चला बाहेर निघा. अजितदादा कमीत कमी तुमच्याकडनं ही अपेक्षा नाही. बारामतीचे शेतकरी आहेत त्याच्यात.
सर, महादेव जानकर यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे. ते म्हणतात राजीनामा घेण्यासारखं काही नाही.
नाही, तसं राजीनामा घेण्यासारखं काहीच नाही, फक्त एक मुडदा पडलाय आणि त्याच्या खास माणसाने मारलाय. माणसं मरत असतात हो. हा फक्त जरा जास्त हत्यार वापरून मारलाय, तसं काही सिरियस काय नाही.
देशमुख कुटुंबांनी भीतीची हे केले की आम्हाला पोलिसांचं संरक्षण पाहिजे, कारण की वाल्मिक कराड जर बाहेर पडला तर तो देखील आमचा
अख्ख्या बीडमध्ये ही भीती व्यक्त होते. मी ज्या ज्या लोकांशी बोललो सगळ्यांनी सांगितलं आम्ही पुढे यायला तयार आहोत, पण हा सुटला तर काय जितेंद्रजी? म्हणजे हा तर कुठल्याही डॉनपेक्षा मोठा डॉन आहे यार. लोक बोलायला घाबरतायत. म्हणजे हा सुटल्यानंतर आता रस्त्यावर चालायला लागला तर बहुतेक मला वाटतं कर्फ्यूची गरजच लागणार नाही, लोक आपापल्या घरी पळून जातील.
सर, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवारांनी Maharashtra मध्ये अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला होता.
सगळं आम्हीच करतो. आणि Maharashtra त अराजकता कुठे आहे त्यांनी आधी सांगावं. आम्ही प्रयत्न केला, कुठे अराजकता आहे ही देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला ना त्यांनी आमच्यावरती, आमच्या पक्षावरती. हा आमच्या चारित्र्यावरती आरोप आहे की आम्ही अराजकता पसरवतोय. त्यांनी सांगावं कुठे अराजकता निर्माण झाली आणि पसरवण्याचा कसा प्रयत्न केला. असे हवेत बाण मारू नये.
सर, संजय राऊत म्हणाले की काँग्रेससोबत आमचा संवाद होत नाही.
संवाद संपवला.
संवाद.
हे बघा, मला संजय राऊत आणि काय ह्याच्याबद्दल प्रश्न विचारू नका.
नाही.
आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. महाविकास आघाडी राहावी ह्याच्यासाठी साहेब नेहमी आग्रही आग्रही आहेत, प्रयत्नशीलही आहेत. आता प्रत्येकाचा प्रश्न आहे. आणि संजय राऊत हे डायरेक्ट मोठ्या साहेबांशी बोलतात, उद्धव ठाकरे डायरेक्ट मोठ्या साहेबांशी बोलतात, जयंत पाटलांशी बोलतात. त्यांच्या लेवलला त्यांनी बघावं. कार्यकर्त्यांची एवढीच इच्छा आहे की एकत्र राहिलो, एक रहे तो लढेंगे, बटेंगे तो कटेंगे नहीं, एक रहे तो लढेंगे.
देखील एकही पत्रकार परिषद घेतली नाही किंवा माहिती देत नाही.
मला तेच मला तेच म्हणायचं आहे.
C I D Deshmukh.
माझा सरळ प्रश्न आहे की ज्या दिवशी विष्णू चाटेला जामीन झाला त्या दिवशी त्यांचा जो वकील होता तो अगदी हसत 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 मुलाखत देत होता. सरकारी वकील कुठे लपला होता? काय युक्तिवाद झाला, काय झालं? पहिली गोष्ट, जर तो तीनशे दोनचा आरोपी होता तर त्याला तातडीने ताब्यात का नाही घेतला पोलिसांनी? आमची जी आम्ही जे आत्तापर्यंत आमच्या ज्या राजकीय अनुभव आहे किंवा हे असे जे आरोप होतात तेव्हा गुन्हेगारांचा ताबा लगेच घेतात पोलीस. ह्यांनी हा ताबा का नाही घेतला लगेच त्याचा? काय मुहूर्त होता का सोमवारचा? विष्णू चाटेचा अजून मोबाईल कुठे आहे? चर्चा सुरू आहे, विष्णू चाटेने मोबाईलच दिलेला नाही. ते जिथे जिथे राहिले तिथे तिथे पोलीस गेलेलेच नाही आहेत. तो कोण तो मोराळे, त्याला रस्त्यात भेटले कोणते वाल्मिक कराड साहेब, आणि ते म्हणाले अण्णा तुम्ही छोट्या गाडीत चालले. अरे ती गाडी कोणाची, तो चालवत कोण होता, ह्याचं काही मागूस. वाल्मिक कराड जर अक्कलकोटला आला होता तर तो राहिला कुठे होता, त्याचे पैसे कोणी भरले? काय म्हणजे Maharashtra ला काही कळूच द्यायचं नाही. आणि ह्याच मोराळीची गाडी अजितदादांच्या ताफ्यात होती. त्या मोराळीला म्हणजे हसू येतं, अण्णा तुम्ही लहान गाडीत या मोठ्या गाडीत. अरे म्हणजे इतकं सगळं सोपं झालंय. आमच्यावर केसेस म्हणजे उदाहरण देतो, माझ्यावर केस पडली तो पोलीस आमच्या मागे असे करत लागतात.
नाही नाही ते एफ आय आर झाला तुमच्यावर, यांच्या वाल्मिक कराडमध्ये वर एफ आय आर झाला, काय नाही त्याचा हे ओपन आउट करत? आमच्यावर करताना बरं वाटतं ना, आम्ही काय म्हणत नाही त्याच्यावर करा, नसेल तर नाही सांगा ना Maharashtra ला, तेवढी ते हिंमत ठेवा की त्याच्याविरुद्ध कुठलाही पुरावा आमच्याकडे नाही. आता या हार्वेस्टरच्या बाबतीत तुम्ही काय करणार? ओपनली शेतकरी सांगतायत का केस नोंदवत नाहीत? त्यांनी आरोप केला की पंढरपूरला ते गेले असता त्यांचा केस घ्यायला नकार दिला. कोण आहे तो पोलीस ऑफिसर जो केस घ्यायला नकार देतो? F I R is a compulsion on the police officers आणि सुप्रीम कोर्टाने टाकलेलं कंपल्शन आहे की तुम्हाला एफ आय आर नोंदवून घ्यावाच लागेल. दुसऱ्याला एक नाही, दुसऱ्याला एक नाही, तिसऱ्याला एक नाही. या ठाण्यात मागच्या तीन वर्षात किती एफ आय आर नोंद झाले जरा तपासून घ्या. Maharashtra राहू द्या बाजूला. माझी देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे, Maharashtra ठाण्यात किती एफ आय आर नोंदवले गेले ते खरे आहेत का खोटे आहेत तपासून घ्या.
आपण बघितलं अमित शहानी काल असं म्हटलं की खरी.